शिरूर लोकसभेचे मैदान कोणता पैलवान गाजवणार याकडे शिरूर मतदारसंघातील तमाम नागरिकांचे लक्ष लागले आहे. शिरूर मतदारसंघावर सातत्याने गेली पंधरा वर्ष शिवाजीराव आढळराव पाटील यांचे चढत्या मताधिक्याने वर्चस्व राहिले आहे. परंतु गेल्या तीन चार वर्षातला घटनाक्रम पाहता विद्यमान खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांची लोकप्रियता घटताना दिसून येत आहे. यामागे विमानतळाचा प्रश्न असेल किंवा रेंगाळलेले पुणे नाशिक हायवेचे काम असेल, त्यामुळे उद्भवणारी ट्रॅफिकची समस्या, तसेच पहिल्यासारखा त्यांचा जनसंपर्क नसल्याने व बैलगाडा शर्यत सुरू करण्यात आलेले अपयश, गेले दहा वर्ष आश्वासन देऊन सुरू न झालेलं पुणे नाशिक रेल्वेचं काम, या सगळ्या घटनांमुळे नागरिकांमध्ये विद्यमान खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्याबद्दल नाराजीचा सूर दिसून येत आहे. काही महिन्यातच लोकसभेची निवडणूक होऊ घातली आहे. शिवसेना भाजपच्या युतीवर देखील खासदार आढळराव पाटील यांचं भवितव्य अवलंबून असणार आहे. मराठा क्रांती मोर्चाच्या वेळेस शिवसेनेचे मुखपत्र सामनामधून मुका मोर्चा हे व्यंगात्मक छापून आलेलं कार्टून देखील आढळरावांसाठी डोकेदुखी ठरणार आहे. आढळराव पाटील यांच्यासमोर कोणत्याही पक्षाने अधिकृत उमेदवार समोर आणला नसला तरी माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मात्र पवार साहेबांनी सांगितल्यास शिरूर लोकसभा निवडणूक लढवणार असं वक्तव्य करून खळबळ उडवून दिले आहे. अशातच पैलवान मंगलदास बांदल यांनी मात्र प्रचाराचा नारळ फोडून निवडणूक प्रचारात आघाडी घेतल्याचे दिसून येत आहे. बांदल यांनी जुन्नरमध्ये प्रचंड शक्ती प्रदर्शन करत गडाचे दोर कापलेत, आता माघार नाही असं वक्तव्य करत निवडणुकीत आत्ताच रंगत आणली आहे. असं असलं तरी बांदल यांच्याकडे बेभरवशाचा पैलवान म्हणून पाहिले जाते. त्यामुळे ते या रिंगणात टिकून राहतात की ऐनवेळेस माघार घेतात हे देखील पाहणे मोठ्या औत्सुक्याचे ठरणार आहे. असं असलं तरी बांदलांचा आजपर्यंतचा इतिहास पाहता ते कोणालाही चितपट करू शकतात. अशातच जर त्यांना घड्याळाची साथ लाभली तर आढळराव पाटील यांच्यासाठी हा चौथा विजय नक्कीच सोपा नसणार हे मात्र तितकंच खरं.